कलर्स मराठीच्या इंस्टाग्राम पेजवरती एक छोटीशी क्लिप रिलीज केली आहे आणि त्या क्लिपमध्ये एक गाडी आहे. गाडीतून एक गोल्डन कलरची कपडे घातलेली एक सॉलिड ब्युटिफुल मुलगी बाहेर पडताना दिसते आणि हा प्रश्न विचारला आहे की नक्की ही कंटेस्टंट कोण, आपण ही कंटेस्टंट कोण आहे ते डिकोड करायचा प्रयत्न करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि 7STAR मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला छोटीशी रिक्वेस्ट, प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कारण तुमचा एक लाईक चॅनल ग्रो करण्यासाठी खूप जास्त मदतीचा हात ठरतो. तर मित्रांनो, बिग बॉस म्हटलं की खूप काही चर्चांचं उदाहरण आणि त्यात कलर्स मराठी वेगवेगळ्या प्रकारे जे आहे ते कंटेस्टंट रिव्हील करायचा प्रयत्न करत आहे आणि ऑडियन्ससाठी एक हिंट देत आहे आणि त्या हिंटनुसार ऑडियन्सला हे ओळखायचं आहे की नक्की हा कंटेस्टंट कोण आहे. त्याच दृष्टीने कलर्स मराठीने त्यांच्या इंस्टाग्राम पेजवर एक छोटीशी क्लिप रिलीज केली. त्या क्लिपमध्ये आपण पाहतो की गोल्डन कलरचे कपडे घातलेली एक मुलगी गाडीतून उतरते आणि ती चालत जाते आणि कॅप्शन आहे की नक्की ही कंटेस्टंट कोण. मित्रांनो, प्रथमदर्शी क्लिप पाहिल्यानंतर असं वाटतंय की ती कंटेस्टंट आहे आर्या माधव. ही एक रॅपर आहे आणि तिचं खूप जास्त नाव चर्चेत आहे. अशी आर्या माधव बिग बॉसच्या घरात येण्याची दाट शक्यता आहे. जी कलर्स मराठीने इंस्टाग्रामवरती क्लिप रिलीज केली आहे ती क्लिप पाहिल्यानंतर असं वाटतं की ही आर्या माधव असण्याची दाट शक्यता आहे. आता आपल्याला उद्या समजणारच आहे की नक्की ही कंटेस्टंट कोण असणार आहे. ती आर्या माधव असणार आहे, जान्हवी किल्लेकर असणार आहे, एका समृद्धी केळकर असणार आहे का अजून कोणी असणार आहे हे आपल्याला समजणारच आहे. पण प्रथमदर्शी ती क्लिप पाहिल्यानंतर असं समजतंय की ती आर्या माधव असण्याची दाट शक्यता आहे. तुमचं काय म्हणणं आहे, कोण आहे ती गोल्डन कपडे घातलेली मुलगी? प्लीज मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बिग बॉसच्या असेच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुर्तास इतकंच. भारत माता की जय.